वाल्मिकची हातपाय तोडण्याची धमकी, विष्णू चाटे फोन देईना, व्हॉइस सॅम्पल तपासणार. आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी सीआयडीच्या कोठडीत असलेले वाल्मिक कराड यांच्या आवाजाचे नमुने तपासण्यासाठी आज घेण्यात आले. खंडणी प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे यांच्या मोबाईलवरून वाल्मिक कराड यांनी 2 कोटींची खंडणी मागितली, तसेच न दिल्यास हातपाय तोडण्याची धमकी दिली होती. या संदर्भात आता सीआयडी आणि एसआयटीच्या या तपासी यंत्रणा वाल्मिक कराड यांच्या आवाजाचे नमुने तपासणार आहेत. तसेच खंडणी प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे मोबाईलचा देखील शोध सुरू आहे. त्यासाठी आज विष्णू चाटे यांच्या घराची झाडाझडती घेतली. 20 दिवसांपासून चाटे सीआयडीच्या कोठडीत. केज तालुक्यातील मस्साजोग येथील पवनचक्कीचं काम करणाऱ्या आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. या प्रकरणी केज ठाण्यात वाल्मिक कराडसह विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. यातील चाटेला अटक केली होती, तर कराड हा शरण आलाय. घुले हा सध्या सरपंच संतोष देशमुखसह हत्या प्रकरणात आरोपी आहे. विष्णू चाटेला न्यायालयात हजर केलं होतं. त्याने मोबाईल दिला नाही, तसेच तपासात सहकार्य करत नसल्याचं सांगत सीआयडीने त्याची पोलीस कोठडी वाढवून घेतली. जवळपास 20 दिवसांपासून चाटे हा सीआयडीच्या कोठडीत आहे. विष्णू चाटेच्या मोबाईलवरून वाल्मिक कराडचं संभाषण. आवादा पवनचक्कीच्या अधिकाऱ्यानं दिलेल्या फिर्यादीत विष्णू चाटे याच्या मोबाईलवरून वाल्मिक कराड याचं संभाषण झालं होतं. त्यामुळं त्याचे व्हॉइस सॅम्पल घेण्यासह इतर 13 मुद्द्यांवर कराडची कोठडी घेतली होती. त्याप्रमाणे आज त्याचे व्हॉइस सॅम्पल घेण्यात आले. या खंडणीचा प्रकरणातून पुढे कोणाचा गंभीर गुन्हा घडला होता, त्यामुळे दोन्ही गुन्ह्यांची इंटरलिंक आहे का याचा तपासही सीआयडी आणि एसआयटी करणार आहे. यातून वाल्मिक कराड हे खंडणी प्रकरणातीलच आरोपी आहेत, गुन्ह्यामध्येही त्यांचा हात आहे हे तपासूनच समोर येणार आहे.